वैद्यकीय पदवी नसताना डॉक्टर असल्याचा बनाव करून नागरिकांच्या जीवाला धोका पोहोचवल्याप्रकरणी सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात वीरेंद्र भालचंद्र जाधव राहणार सोलापूर यास मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश कटारिया यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी अविनाश कांबळे व संदीप वाघमारे यांच्या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने व दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या तक्रारी अर्जावर जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचे प्राधिकृत प्रतिनिधी व जिल्हा बोगस डॉक्टर शोध पथक म्हणून प्रशासकीय यंत्रणेसह गट विकास अधिकारी राजाराम भोग, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लांडगे, इनामदार, आरोग्यसेवक उत्तर सोलापूर असे तेथील पोलीस कर्मचाऱ्यांना सकाळी साडे दहा वाजता सोबत घेऊन वदळा येथील महादेव मंदिर येथे गेल्यानंतर असे निदर्शनास आलं की आरोपी वीरेंद्र जाधव व कलीम शेख व त्याचे पाच ते सहा सहकारीसह जाहिरात करून शिबिर भरवून रुग्णांची तपासणी करून मेडिसिन देत असल्याचं दिसून आलं. तसेच काही रुग्णांना डॉक्टरांनी दिलेल्या मेडिसिनचा त्रास होत असल्याचा तक्रारी करीत होते. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंच अनिल माळी यांना बोलावून घेतले. तदनंतर आरोपीकडे वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत कलम तेहतीस व तेहतीस अ तसंच बॉम्बे नर्सिंग होम अंतर्गत एकोणीसशे नव्याण्णव सुधारित दोन हजार एकवीस तसंच महाराष्ट्र वैद्यकीय डिग्री ऍक्ट एकोणीसशे बारा अन्वये या प्रमाणपत्राबाबत विचारणा केली असता ते काही एक सांगितले नाही व कोणतेही प्रमाणपत्र सादर करू शकले नाहीत. तसंच त्याच्याकडे आलेले रुग्ण हे आपण दिलेल्या मेडिसिनचा आम्हाला त्रास होत असल्याचं सांगत होते. त्यावेळी आरोपी वीरेंद्र जाधव व कलीम शेख यांनी कागदपत्रे सादर करण्यासाठी दोन दिवसाची मुदत द्या असे लेखी अर्ज दिला व त्यांच्याकडून एक नाडी प्लस साठी पावडर व उपचारपत्रावर लक्ष्मी हेल्थ केअरच्या उपचारपत्र ताब्यात घेण्यात आले. अशा आशयाची फिर्याद जिल्हा आरोग्य अधिकारी आणि सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल केली आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष वानकर युक्तिवाद करताना आयुष मंत्रालयातर्फे आयुर्वेदिक औषध वापराबाबत प्रोत्साहन देण्यासाठी हेल्थ केअर प्रोग्राम अंतर्गत आरोपी हा traditional community health care provider असल्याने त्याने विनापरवाना काम केलं असं म्हणता येणार नाही. तसंच पोलिसांनी सात वर्षाखालील शिक्षेसाठी आवश्यक असलेली नोटीस आरोपीस दिलेली नाही असा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपीस अंतरिम अटकपूर्व जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे advocate Santosh Wankar, advocate Rahul Rupnar, advocate Vamshikrishna Gajul यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले.